मित्र हो, कोणत्याही अननोन नंबरहून फोन आला तर उचलू नका, तुमचे बँक बॅलन्स अगदी रिकामं होईल. मित्र, कोणतीही लिंक तुमच्या व्हॉट्सॲपवर आली व्हॉट्सॲपवर आली तर त्या लिंकवर क्लिक अजिबात करू नका. चुकून तुम्ही ती लिंक क्लिक केली तर तुमच्या खात्यातून पैसे गायब होतील हे लक्षात घ्या. मित्र हो, असे अनेक व्हिडिओ तुम्ही गेले काही दिवस बघत असाल, तर सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा हा नवीन भाग, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. मित्र हो, एकीकडे इंटरनेट आल्यापासून संपूर्ण जग खिशात घालून फिरण्याचा असामान्य योग आल्याने अख्ख्या जगाची प्रगती आकाशाला भिडली आहे आणि अतिशय झपाट्याने ही उन्नती अगदी जगभरात पोहोचली आहे. परंतु ही प्रगती अधोगतीकडे जाऊ नये यासाठी अनेक उपाययोजना देखील आल्या असतीलच अर्थातच. अर्थात एकीकडे ऑनलाईन देवाणघेवाण फार फायद्याची आहे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सर्वांनी करावं असा आग्रह सरकारचाच आहे. अशा युपीआयपेमेंट करण्याचा आग्रह धरणाऱ्या जाहिराती दररोज आपल्याला सोशल मीडियावर मीडियावर बघायला मिळतात. मित्र, प्रत्येक कागदपत्रे अर्थात आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, प्रत्येक जागी लिंक करण्यासाठी सरकारने अगदी सक्ती लावली आहे. गेल्या दोन तीन वर्षात तर हा जास्त आग्रह झाला आहे, सक्ती झाली आहे. मग राष्ट्रीयकृत बँकांमध्ये लोकांचे अरबो रुपयांचे बचत खाते देशभरात आहेत, त्यात सामान्य माणसं अनेक आहेत. मग हे नेटवर चालणाऱ्या देवाणघेवाणीची सुरक्षा कोणी करायची, ती जबाबदारी कुणाची आहे? यासाठी सरकारने कोणते ठोस पाऊल उचलले आहेत? तर मित्र हो, होय आहे ना, तशी ही व्यवस्था आहेच. cyberdepartment तैनात आहे आपल्यासाठी. सायबरक्राईम पोलिसांचा वेगळा बंदोबस्त लावण्यात आला आहे आणि त्यांच्या वेतनासाठी लाखो कोटींचा खर्च दररोज होत असेल, तो खर्च लोकांनीच करायचा, म्हणजे आम्ही आमचा टॅक्स भरून करायचा. आणि तुम्ही ऑनलाईन देवाणघेवाण केली, ट्रान्झॅक्शन केलं तर सेवा कर तुम्ही लोकांकडून घेणार, सर्व्हिस टॅक्स लागू आहे, तो वाढला आहे आता हल्ली. आणि लोकांना सांगणार सावध राहा, कोणत्याही फोटोवर क्लिक करू नका, अननोन नंबरहून रिंग वाजल्यास तो फोन उचलू नका, नाहीतर तुमचे खाते रिकामे होईल, पैसे तुमचे गायब होतील. हा कुठला न्याय आहे? अर्थात जागते रहो, हमारे भरोसे मत रहो असं सरकारचं म्हणणं आहे. मित्र, रिझर्व्ह बँकेने देखील लोकांना सावधान करण्यासाठी प्रत्येकाच्या व्हॉट्सॲप अकाउंटवर संदेश पाठवले आहेत, आपणही ते वाचले असतील. मित्र, आणि अनेक व्हिडिओमधून वेगवेगळ्या पद्धतीचे संदेश हल्ली येत आहेत. आणि मित्रहो, सामान्य लोक सध्या या भीतीने पुरते धास्तावले आहेत. दिवस रात्र त्यांची झोप उडाली आहे. परंतु ठोस उपाय योजना सायबर पोलिसांनी किंवा सरकारी तांत्रिक विभागाने केल्याची एकही बातमी तुम्ही बघितली नसेल. हां, रिझर्व्ह बँकेचे मेसेजेस आले आहेत, परंतु ठोस असं काही नाही. मग कशासाठी सायबर शाखा अस्तित्वात आहेत या देशात? नेट बँकिंगची सुरक्षा कुणाला करायची आहे? कोण करणार ती सुरक्षा? reservebank किंवा इतर व्यवस्था कुठे सज्ज आहेत? कमाल आहे. लोक देखील अशा बातम्या मित्र हो वाचतात, आपण तुम्ही वाचत असता, बघतात, पण उलट टपाली प्रश्न कुणाच्याच डोक्यात कसा येत नाही हा एक चिंतनाचा विषय आहे. प्रत्येक माणसाच्या खात्याची माहिती तर खुद्द सरकारकडेच आहे, त्यासाठीच लिंक केलाय प्रत्येकाचं खातं. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, बँक अकाउंट डिटेल्स असतील. मग सायबर पोलिसांकडे गुन्हा नोंदवताना पहिली शंका तर सरकारच्या नावाने नमूद करायला पाहिजे, रिपोर्ट करताना, गुन्हा दाखल करताना. कमाल आहे. अरे लोकांनी काय करायचं मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपली सुरक्षा आपल्याला कशी करायची आहे याची देखील ठोस काहीच माहिती नाही. दिवसभरात प्रत्येकाच्या फोनवर वेगवेगळ्या लिंक येतात, पोस्ट येतात, वेगवेगळ्या फोटो झळकतात. मग भीतीने त्या माणसाने फोनच बंद करून ठेवावा का? हा मोठा प्रश्न उभा झाला आहे की त्यांनी फोनला हातच लावू नये. मग इतर लोकांची काय कामं असतात फोनवर, ती कशी करायची? आणि मुख्य म्हणजे मित्र हो, ग्रामीण भागात देखील घराघरात smartphone अलीकडे आहेत. प्रत्येक माणूस दिवसभर त्या फोनवर येणाऱ्या पोस्टवर कसा लक्ष देईल? मित्र हो, या देशात सध्या जगावे की मरावे हा प्रश्न निर्माण झाला आहे. एक संदेश सांगतो, एक्क्याण्णव हा आपला भारतीय कोड आहे फोनचा, आपण पाहिलं असेल नाईन वननी सुरू होतो. एक्क्याण्णव हा कोड सोडून कुठल्याही कोडवरून तुम्हाला फोन आला तर उचलू नये, फक्त एवढीच माहिती स्पष्ट आहे. त्यामुळे सतर्क राहा तुम्हीच आणि इंटरनॅशनल कॉलकडे जास्त लक्ष द्या, कारण अहोरात्र कष्ट करून जमवलेला पैसा हा सामान्य माणसांकडेच असतो, थोडाफार जी काही पुंजी असेल ती. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, सरकार निवडून देण्याचं काम मात्र सातत्यानं तुम्ही प्रामाणिकपणे करत चला, इतर प्रश्न मात्र सरकारला करू नये. अर्थात जागते रहो, सरकार के भरोसे मत रहो, अशी अवस्था झाली आहे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. आपल्याला या विषयावर काय बोलावं हे सुचत असेल, मला तर सुचत नाही, तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.